युद्ध पेटलं, जगणं महागलं. 5 रुपयांचं बिस्किट 2300 रुपयांना. गाझापट्टीत संघर्ष, लोकांची उपासमार. युद्धाची भीषणता जगाला दाखवणारा हा मन सुन्न करणारा व्हिडिओ पहा. गाझापट्टीतील बाप लेकांचा हा व्हिडिओ पाहून जगभरातून हळहळ व्यक्त होते. गेल्या 1.5 वर्षांपासून इस्रायल आणि हमास यांच्यात युद्ध सुरू आहे आणि या युद्धाचा सर्वात जास्त फटका बसलाय तर गाझापट्टीतील सामान्य नागरिकांना. जीवनावश्यक वस्तू अव्वाच्या सव्वा भावांना मिळत आहेत. अवघ्या 5 रुपयांच्या बिस्किटसाठी गाझामधील रहिवासी मोहम्मद जवाद यांनी मुलीसाठी तब्बल 24 युरो म्हणजे 2300 रुपये मोजलेत. मोहम्मद जवाद काय म्हणतात ते पहा. बऱ्याच प्रतीक्षेनंतर आज मला अखेर रफीफचं आवडतं बिस्किट मिळालं. त्या बिस्किटाची किंमत 1.5 युरोवरून 24 युरो इतकी झाली असली तरीही रफीफला आवडतात म्हणून ही बिस्किटं मी खरेदी केली आहेत. गाझापट्टीतील लोकांवर अशी उपासमारीची वेळ का आली आहे ते पाहूया. सततच्या संघर्षामुळे अन्नधान्याचा तुटवडा, पुरवठा व्यवस्था ढासळल्यानं अन्नधान्याच्या किमतीत वाढ, परदेशातून येणाऱ्या मदतीवरच गाझामधील लोक निर्भर. लोकांपर्यंत मदत पोहोचत नसून काळ्या बाजारात त्या वस्तूंची खुलेआम विक्री होते. इस्रायल पॅलेस्टीन युद्धात गाझातील 20 लाख लोकसंख्या पूर्णपणे आंतरराष्ट्रीय मदतीवर अवलंबून आहे. मात्र जवाद यांच्या पोस्टमुळे गाझातील लोकांना मिळणारी मदत अपुरी आहे. काळा बाजारातील एजंट लूट करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेले अनेक वर्ष इस्रायल पॅलेस्टाईनमध्ये संघर्षाचं वातावरण आहे आणि यात भरडला जातोय तो तिथला सामान्य माणूस. जवाद यांची पोस्ट हे सर्वसामान्यांचं अनिश्चित जगणंच अधोरेखित करतंय. Bureau report, Saam TV news.